नमस्कार ओम नम शिवाय आज आपण शुक्रवारची कहाणी जिवत्यांची ऐकणार आहोत आटपाट नगर होते तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीने काय केले एका सुईनीला बोलावून आणले अगं सुनी मला नाळवारीसुद्धा मुलगा एक गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुईनीने होय म्हटले मी त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भार राहिली होती तेव्हा ही सुईन तिच्या घरी गेली आणि म्हणाली बाई बाई तू गरीब आहेस तुझे बाळांपणाचे पोट दुखू लागले तेव्हा मला कळव मी तुझे सुईन पण फुकट करीन तसे ती बरं म्हणाली नंतर ती सुईन राणीकडे आली बाईसाहेब बाई साहेब आपल्या नगरात एक ब्राह्मण बाई गरोदर आहे लक्षणं सर्व मुलाचीच दिसतात तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं गुप्त भुयार तयार करावं आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईल असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि डोहळ्यांचे सोंग केले पोट मोठे दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या भुयार तयार केले नऊ मास भरताच बाळमतपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचे पोट दुखू लागले सुईनीला बोलावणं आलं ती ब्राह्मणाच्या घरी आली बाईबाई तुझी पहिली खेप डोळे बांधलेस तर भिनार नाही असे सांगून तिने तिचे डोळे बांधले ती बाळांतीन झाली मुलगा झाला सुईनीने एका दासीकडून भुयाऱ्याच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठविला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एका कुचा बांधला आणि तिच्या पुढे ठेविला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटाच झाला असं सांगू लागले तिने नशीबाला बोल लावले मनामध्ये दुःखी झाली सुईन निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळांतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचे कोडकड कौतुक होऊ लागले इकडे ब्राह्मण सुई बाईने नेम धरला श्रावण मासी दर शुक्रवारी ज्युतीच्या पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावे जय ज्योती आई माते जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणून तिने तांदूळ उडवावे ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी फिरावयास निघाला त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा ह्याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री हिची भेट घ्यावायची म्हणून तिने निश्चय केला रात्री हिच्या घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजपुत्राचा पाय वासराच्या शेपटावर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईस म्हणाले कोण्या पाप्याने माझ्या शेपटावर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यावयास भील काय हे ऐकून राजपुत्र मागे परतला आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली काशी क्षेत्रात निघाला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाची मुले पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागले कोण गमेले वाटेत पसरले आहे जीवती उत्तर करीते अगं अगं माझं ते नवसाचं बाळ जिवंत आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाब जिंता करीत बसले होते त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जीवती आपल्या रस्त्याने निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचा दिवस मुक्काम करा अशी त्याने विनंती केली राजाने ती मान्य केली त्याही रात्री याच प्रपा प्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालत आला इकडे त्याचा मुलगा वाढता झाला पुढे काशीस गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंडी देतेवेळी ते घेण्याला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणास विचारलं ते म्हणाले घरा जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषास जेवावयास बोलवावं हो। म्हणजे याचं कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटाचे मामन केले त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कुणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायास यावे ब्राह्मणीला मोठे संकट पडले राजाला निरोप धाडला मला जिवतीचे व्रत आहे मोठे नियम पुष्कळ आहेत ते पाळाल तर जेवायला येईन राजाने कबूल केले जिथे तांदुळाचे धुणे होते ते काढून तिथे सारवून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळे जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणे पुढे पाने वाढली मोठा थाट जमला राजाने तूप वाढण्यास घेतले वाढता वाढता ही ज्या पंक्तीला बसली होती तिथे आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाहीस पाना फुटला स्थानातून दुधाच्या धारा फुटल्या या त्याच्या तोंडात उडाल्या व तो हातची तपेली ठेवून रुसून निजा निजला काही केला उठेना तेव्हा आई म्हणाली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचे कारण काय तिने सांगितले की ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई असं म्हणून तिने सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढे त्याने आपल्या आई बापास राजवाड्या नजिक मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी तिला जीवती प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना हो हो ही साठा उत्तरी कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण